नमस्कार शिक्षक मित्र, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण एकच ध्येयाने प्रेरित आहोत की आपले विद्यार्थी हे लिहिता वाचता यायला पाहिजे. पण काय होते, इयत्ता पहिलीतून जेव्हा विद्यार्थी दुसरीत जातो तेव्हा त्यांना वर्णमालेतील बरेच अक्षरे व त्यांचे ध्वनी त्यांना ओळखता येत नाही, वाचता येत नाही. याच हीच अडचण घेऊन मी तुमच्यासमोर आज एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्या माध्यमातून एक नाविन्यपूर्ण पद्धत तुमच्यासमोर मी मांडणार आहे. तर आपल्याला शंभर टक्के विद्यार्थ्यांना वाचते करण्यासाठी वर्णमालेतील सर सर्व ध्वनी व त्यांचे उच्चार ओळखता येण्यासाठी एक नाविन्यपूर्ण पद्धत आज आपण पाहणार आहोत. तर ही पद्धत अशी आहे की आपण आपल्या परिचयातील, परिसरातील विद्यार्थ्यांच्या परिचयातील काही शब्दांची निवड करायची आहे. त्या शब्दांची निवड करत असताना आपणाला ते शब्द दोन अक्षरी किंवा तीन अक्षरी स्वरचिन्ह विरहित अशा शब्दांची आपल्याला त्याच्यामध्ये निवड करायची आहे. उदाहरणार्थ नळ, कप, घर अशा प्रकारचे शब्द आपल्याला त्याच्यामध्ये निवडायचे आहेत. आता ही शब ही पद्धत घेताना आपण एक काळजी घेणार आहोत की हे शब्द, हे चित्र विद्यार्थ्यांच्या परिचयातील, त्यांच्या भावविश्वातील, त्यांच्या परिसरातील असायला हवेत. आता त्यांना उदाहरणार्थ आपल्याला एक चित्र दाखवायचं आहे. समजा आपण दाखवलं त्यांना कप. आता हे चित्र दाखवताना विद्यार्थ्यांना विचारायचं आहे की सांगा बरं याचं नाव काय आहे. विद्यार्थी सांगतील त्याचं नाव. Very good. मग अशा प्रकारे त्यांनी जेव्हा ते नाव उच्चारलं की क प, आपण त्याची पुनरावृत्ती करायची आहे त्या नावाची, क प, क प. अशा प्रकारे तो शब्द, ते चित्र ओळखल्यानंतर आपण तो शब्द, ती अक्षरं विद्यार्थ्यांसमोर त्या चित्राखाली लिहायची आहेत. जसे की क प. पण ते शब्द लिहिताना एक काळजी मात्र घ्यायची आहे की ते शब्द जोडून न लिहिता, त्या शब्दातील अक्षरे जोडून न लिहिता ती अक्षरे आपल्याला तोडून तोडून लिहायची आहेत. जसे की क लिहिल्यानंतर त्याच्यात थोडं अंतर सोडायचं आहे आणि प हे अक्षर लिहायचं आहे. आता वाचन करताना विद्यार्थ्यांचं दृढीकरणासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा त्याचा सराव घ्यायचा आहे. क प, क प हा सरळ सराव झाला. सरळ सराव झाल्यानंतर आपल्याला त्याच अक्षरांचा उलट सराव घ्यायचा आहे. प क, प क. आता विद्यार्थ्यांना हे दोन्ही अक्षरं ज्ञात होतील. त्यांना जर आपण विचारलं की सांग रे बाळा, या नावातील पहिला अक्षर कोणतं आहे तर ते सहज सांगतात क. शेवटचं अक्षर कोणतं आहे तर ते सहज सांगतील प. म्हणजे आपल्याला एकाच शब्दातून, एकाच चित्रता चित्रातून दोन अक्षरांचं त्यांचं दृढीकरण होणार आहे. यानंतर ती अक्षरे आपण त्यांना इतर वेगवेगळ्या शब्दांमधून ओळखण्यास सांगावी. जसे की कमळ आहे, पतंग आहे, तर वेगवेगळे असे शब्द कार्ड त्यांच्यासमोर ठेवायचे आहे आणि त्याच्यामधून क ओळखण्यास सांगायचं आहे, प ओळखण्यास सांगायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या या दोन अक्षरांचं दृढीकरण झाल्यानंतर आपण ते चित्र बाजूला काढून ठेवायचं आहे. चित्र काढल्यानंतर फक्त त्यांचे ते चित्राचे जे शब्द आहेत ते त्यांच्यासमोर ठेवायचे आहे. आता चित्र आपण बाजूला केलं तर फक्त अक्षरं, दोन अक्षरं उरतील, क आणि प. आता विद्यार्थी चित्राकडे लक्ष न देता त्या अक्षरांकडेच लक्ष देतील आणि त्या अक्षरांचे त्यांच्या दृढीकरण होईल. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या शब्द कार्डांचा वापर करून वेगवेगळे अक्षरं त्याच्यात समाविष्ट करून आपण हा सराव घेऊ शकतो आणि या प्रकारे मुलंही शंभर टक्के वाचू शकतील असा मला विश्वास आहे. तर शिक्षक मित्र हो, तुम्ही तुमच्या परिसरातील, तुमच्या परिचयातील, तुमच्या बोलीभाषेतील अशा शब्दचित्रांचा संग्रह करणे आवश्यक आहे, ज्यामध्ये वर्णमालेतील सर्व अक्षरांचा समावेश असेल. असं केल्याने मुले ही शंभर टक्के वर्णमालेतील अक्षरे वाचू शकतील, ओळखू शकतील आणि त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल की मला वाचता येते, मला सर्व अक्षरं ओळखता येते. तर शिक्षक मित्र हो, नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला उपयोग होणार आहे. धन्यवाद.